lagnanantar hoilach premच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की मालिनी काकू ज्या आहेत त्या फोनवरती सगळ्यांना मंगळागौरीचं इन्व्हिटेशन देत असतात आणि ते बोलणं रम्या आणि वसुंधरा आत्या ऐकतात आणि त्यावरती त्या चर्चा करतात की आता सगळ्या बायकांच्या समोर आपल्याला हे कपडे घालून मोलकरणीसारखं काम करावं लागेल का, यांना मंगळागौर करण्याची इतकी हौस का आली होती. यावरती रम्या आणि वसुंधरा आत्या म्हणतात की मागच्या वर्षापर्यंत आपण सगळ्यांसोबत मिरवायचो आणि आता ह्या नवीन नट्टाथट्टा करून खाली जाऊन बसतील, त्यापेक्षा आपण एक काम करूयात, रम्या तू त्यांच्या साडीमध्ये जे आहे ते खाजवायची पावडर टाक. पण रम्या म्हणते की तुलाही माहिती आहे की आत्ताच आपल्याला किती मोठी शिक्षा झालेली आहे तुझ्या केलेल्या कृत्यांमुळे, त्यामुळे आत्ता आपण काही दिवस काहीही नाही केलं पाहिजे, कारण काहीही कुठेही काही झालं तरी आपण न करता पण तो ब्लेम आपल्यावरच येणार आहे, त्यामुळे हे काही केलं नाही पाहिजे. वसुंधरा आत्या रम्याला समजवण्याचा प्रयत्न करते की तू जसं लास्ट टाइम ब्लाऊज फाडलं होतंस काव्याचं तसं काहीतरी करूयात, पण रम्या कोणत्याच गोष्टीला तयार होत नाही. इकडे नंदिनी खूप सुंदर अशी मंगळागौरसाठी तयार होते. नंदिनीला मालिनीने साडी दिलेली असते आणि ती ट्रॅडिशनल वेमध्ये तयार होते. हिरव्या बांगड्या, परत चंद्रकोर, नथ अशा प्रकारे ट्रॅडिशनल लुकमध्ये पाहून जीवाला पाहतच राहतो. त्याला समजतच नाही की ती किती सुंदर दिसत आहे. तो तिला पाहून शिट्टी मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याची शिट्टी फसते, त्याला शिट्टीच वाजता येत नाही. यावरती नंदिनी त्याला चिडवते आणि म्हणते की तुम्हाला साधी शिट्टी पण नाही वाजवता येत का? त्यावरती तो म्हणतो की आम्ही देशमुखांची मुलं आहेत, आम्हाला संस्कार आहेत, तर आम्हाला आम्ही शिट्टी नाही मारत. त्यावरती नंदिनी सांगते की खरं सांगा, देशमुखांचा मुलगा म्हणून नाही तर तुम्हाला येत नाही म्हणून तुम्ही शिट्टी नाही मारली, तुमच्या न येण्याचं खापर देशमुख फॅमिलीवरती नका फोडू. आणि त्यानंतर जीवा म्हणतो की त्यात काय एवढं, आणि नंदिनी तेवढ्यातच जोरात शिट्टी मारते. नंदिनीला शिट्टी येत असलेली बघून जीवाला समजतच नाही की काय झालं. तो नंदिनीला म्हणतो की मलाही शिकव ना, कारण शिट्टी मारायला मलाही आवडते पण येत नाही, ती कशी वाजवायची ती सांगते का? पण नंदिनी मिश्किल हास्य करते आणि म्हणते की तुम्हाला स्वतःच स्वतःच शिकायला पाहिजे. आणि सांग ती काय करते त्याला शिकवते आणि म्हणते की जीभ जी आहे ती वरती टाळूला लावा आणि म्हणून त्यांच्या तोंडामध्ये बोट देते आणि शिट्टी जोरात वाजली जाते. दोघंही ऑकवर्ड मुवमेंटमध्ये जातात, कारण न कळत त्यां ते एकमेकांच्या जवळ आलेले असतात. त्यानंतर ते दोघेही जवळ आलेले बाजूबाजूला होतात आणि जीवा नंदिनीला सांगतो की ती खूप सुंदर दिसत आहे ट्रॅडिशनल ड्रेसमध्ये, साडीमध्ये.
इकडे काव्या पण जी आहे ती मालिनी काकूंनी दिलेली साडी नेसून तयार होत असते आणि तेवढ्यातच पार्थ तिच्या रूममध्ये जातात. तिला साडीमध्ये पाहून त्यांचा तोल जो आहे तो सुटतो आणि त्यांच्या हातात असलेला मोबाईल आपोआपच गळून खाली पडतो. काव्या तो पडलेला मोबाईल खाली वाकून उचलून पार्थ यांना देते आणि त्यांना शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करते, कारण ते काव्याकडे एकटक बघतच असतात, कारण काव्या ट्रेडिशनल ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत असते. त्यानंतर पार्थ काव्याची मस्ती करायला सुरू होतात आणि म्हणतात की जेव्हा तू जरी मारक्या बोक्यासारखी दिसत असली तरी पण जेव्हा तू ट्रेडिशनल साडी वगैरे घालते तेव्हा तुम्ही तुम्ही खूपच जास्त सुंदर आणि छान दिसता. हे ऐकून तिलाही खूप छान वाटतं, परंतु ती एक्सेप्ट नाही करत. त्यानंतर काव्याची साडी जी आहे तिला नीट करायची असते आणि पार्थ ते पाहतात आणि म्हणतात की तू थांब दोन मिनटं, मी तुला नीट करून देतो. काव्या बर बऱ्याच वेळ पार्थला नको नको म्हणते, पण पार्थ काव्याचं काहीच ऐकून घेत नाहीत आणि म्हणतात की तुम्ही दोन मिनटं शांत राहा, मी तुमची साडी नीट करतो, कारण तुम्हाला बाहेर जायचं आहे आणि मंगळागौरसाठी सगळ्याच बायका येणार आहेत, सो तिथं तुम्हाला चांगलं असणं गरजेचं आहे. तिला तिच्या मैत्रिणीचं बोलणं ऐक आठवतं, ज्यात तिने म्हटलेलं असतं की तुला खूप चांगला नवरा मिळाला आहे मिळाला आहे आणि त्यासाठी भाग्य लागतं, तू त्याचे आभार मानले पाहिजेत. हे सगळं तिच्या डोक्यात येतं आणि तेवढ्यात पार्थची साडी नीट करून झालेली पण असते. पार्थ काव्याला कॉम्प्लिमेंट देतात आणि म्हणतात तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात आणि तुम्हाला कोणाची नजर लागू नये. हे सगळं ऐकून काव्यालाही छान वाटतं, कारण त्यांच्यामध्ये एक चांगला बॉन्ड बनत आहे आणि तो तिला आता हळूहळू आवडायला लागला आहे, एक मित्र म्हणून असो किंवा एक साथीदार म्हणून असो. त्यानंतर पार्थ तिथून निघून जातात आणि इकडे बाहेर सगळ्या बाया मंगळागौरसाठी वेळेवर आलेल्या असतात. मालिनी काकू सगळ्यांचे आभार मानतात की त्यांच्या सुनांच्या मंगळागौरसाठी त्या तिथे आल्या. आणि ज्या व वसुंधरा आत्या आणि रम्या आहेत ते ज्यूसचे ग्लास घेऊन येतात आणि त्या विचार करतात मागच्या वर्षापर्यंत आपणही तिथे नट्टापट्टा करून बसलेले असायचो. मालिनी काकू त्यांना आवाज देऊन म्हणतात की येऊन सगळ्यांना ज्यूस द्या. त्या बाया म्हणतात की अगं ही तर तुझी नणंद ना, की मला तसं वाटत आहे. त्यावरती मालिनी काकू म्हणतात की तुला वाटत नाहीये, या माझ्या नणंदबाईच आहेत.
आणि त्या अशा का आहेत यावरती जास्त चर्चा होत नाही, कारण तिथे काव्या आणि नंदिनी येते. काव्या म्हणते की जिसका जैसा कर्म वैसा फल. पण नंदिनी येऊन सगळं सावरून घेते आणि म्हणते की आता आम्ही इथलं बघून घेऊ, तुम्ही दोघी जाऊन तयार होऊ शकता, आणि त्यांना तिथून जायला सांगते. नंदिनी जी आहे ती मालिनी काकूंना बाजूला घेऊन जाते आणि त्यांना विनंती करते की आज सणा मंगळागौरच्या दिवशी आजच्या दिवशीपर्यंत त्यांना माफ करूया, उद्यापासनं त्यांची शिक्षा जशी होती तशीच चालू ठेवूयात, कारण जे आहे आज जर आपण त्यांना असं बोलवलं तर चार चौघामध्ये गप्पा होतील आणि सगळ्यांनाच मान खाली घालावी लागेल. मालिनी काकू तयार नसतात, पण नंदिनी कसं बसं त्यांना तयार करते. मालिनी काकू म्हणतात की काहीही झालं तरी त्यांनी त्यांचा प जो पदर आहे तो पूर्ण खालीपर्यंत घ्यायचा, कारण मला त्यांचं तोंडही बघण्याची इच्छा नाही. इकडे नंदिनी येऊन त्यांना सांगते, पण त्या म्हणतात आम्ही तोंडावरती पदर नाही घेणार. पण जी नंदिनी आहे त्यांना म्हणते की तुम्हाला मला वाईट वाटलं म्हणून तुम्हाला आज कामातनं सुटका द्यावी म्हणून मी हे करत आहे. पण तिचा तो जो दयाळू वृत्ती आहे हे पाहून वसुंधरा आत्या आणि रम्या जरा जास्तच शेफारतात आणि म्हणतात तुला आमची दया येत आहे ना, तर मग तू सांगून आमची पूर्ण शिक्षा कमी करून घे ना, किंवा शिक्षा माफ करून घे. पण नंदिनी म्हणते की मी फक्त आजच्या दिवसापुरतं बोलत आहे, मी तुमची पूर्ण शिक्षा माफ नाही करणार. आणि जर तुम्हाला आजही तोंडावर प जो पदर आहे तो घेऊन यायचं नसेल, सामील व्हायचं नसेल, तर तुमची शिक्षा जशी होती तशीच ठेवूयात, खाली येऊन मान खाली घालून सगळ्यांची कामं करा. मग ती गेल्यानंतर रम्या आणि वसुआत्या म्हणतात की प-, ही नंदिनी आता पहिलीवाली नंदिनी नाही राहिली, जिला सगळ्यांवर दया यायची आणि सगळ्यांची कामं ऐकायची. इकडे सगळ्याच जणी मंगळागौर खेळण्यासाठी सज्ज झालेल्या असतात. सगळ्या बायका म-, न-, मालिनीचं कौतुक करतात आणि म्हणतात किती सुंदर बायका तुला भेटलेल्या आहेत आणि तुझा उत्साह खूपच जास्त आहे. तेवढ्यातच जीवा आणि पार्थ फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर बनून तिथे येतात आणि म्हणतात की सगळ्यांचे चांगले फोटो व्हिडिओ आले पाहिजेत म्हणून बाबांनी मला पाठवलेलं आहे आणि स्पेशली आईचे व्हिडिओ फोटो काढण्यासाठी. ब-, तिथे जमलेल्या बाया म्हणतात की हे म्हणत आईचं नाव आहे पण पाहत फक्त आपापल्या बायकांकडेच आहेत. मालिनीही म्हणते हो माझं चांगलंच लक्ष आहे आणि त्यांना म्हणते चला इथून सगळेच जण वरती जावा आणि तिथून त्यांना हकलवून लावतात. ते दोघंही काही प-, करता येत नसल्यामुळे तिथून निघून जातात. बघूया पुढे काय होईल.